1500 दोन दोन मिनिटं मी बोललो का मध्ये? मी मध्ये बोललो का? मी मध्ये बोललो का?
नुसती पाणी आणलं, हे आणलं, ते आणलं म्हणते ती, पण पाणी ऑलरेडी गणपतराव देशमुखांनी पाण्यासाठी लय मोठा संघर्ष केला, हे तालुक्याला माहीत आहे.
लाडक्या बहिणीचं इलेक्शनच्या आधी 2च महिने का लाडकी बहीण ना, अगोदर लाडकी बहीण दिसली नाही का? गॅस आणि 1200 वर नेला तेव्हा ना लाडकी बहीण दिसली ना, इलेक्शनच्या आधी 2 महिन्यांना लाडकी बहीण दिसले.
या विद्यमान आमदारांनी नुसते कागदावरच्या GR काढून समाजाला फसवण्याचं काम केलं आहे.
त्याला दर वाढल्यामुळे तेल मागलं म्हणून हे म्हणतात भाऊजीच्या खिशातून पैसे चालले. लाडक्या बहिणीला 7,500 रुपये आजपर्यंत खात्यावर जमा झाले.
भाऊजी खिशातनं नाही जायचे खिशातनं.
बापूचं जी निधी आणला, निधी आणला म्हणते ती, ही निधी फक्त 4 टक्क्यांसाठीच त्याचा फायदा झाला आहे, तालुक्याला अजिबात ह्याचा फायदा झालेला नाही.
आजूबाजू परिस्थिती पाहता नोकऱ्या तशा कमीच आहेत बरं का. तरुणांची बेरोजगारपणा जास्त आहे आपल्या इंडियामध्ये.
मग कसा उमेदवार पाहिजे? नमस्कार, मी ऋतुजा, OneIndia Marathi मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यात. हा तालुका महाराष्ट्रातला लोकप्रिय तालुका आहे. या लोकप्रिय तालुक्यामधून eknath shinde गटाकडून शहाजी बापू पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. udhhav thackeray यांच्या गटाकडून दीपक साळुंखे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तसं पाहिलं तर हा जो मतदारसंघ आहे, हा जो जिल्हा आहे, हा शेकापचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र यावेळी यामध्ये तिरंगी लढत होणार आहे. या लढतीत गुलाल कुणाच्या अंगावर पडणार हे आपल्याला पाहायचं आहे. आता आपण सध्या या तालुक्यात उभं आहोत. इथल्या मतदारसंघातील लोकांचे काय प्रश्न आहे, त्यांना कोणता उमेदवार हवा, कोणत्या समस्या सोडवल्या गेल्या, कोणत्या समस्या अजून बाकी आहेत, या बाबतीत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला, काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे सध्याची?
सांगोला तालुक्याची परिस्थिती सांगायचं झालं तर तालुक्यात काय विकास केला नाही. इथल्या होलार समाज असेल, मातंग समाज असेल, रामोशी समाज असेल, या विद्यमान आमदारांनी नुसते कागदावरच्या GR काढून समाजाला फसवण्याचं काम केलं आहे आणि तालुक्यात त्याला काही विकास झालेला नाही. तालुक्यामध्ये सगळं असं लबाड बोलून सगळं लबाडाचं काम चालू आहे. त्यामुळं या विद्यमान आमदारच्या पाठीमागं कोणी उभा राहणार नाही जनता, मतदार. या उलट बाबासाहेब देशमुख साहेब यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि ते येणाऱ्या विधानसभेच्या 23 तारखेला त्यांचा गुलाल निश्चित आहे.
आतापर्यंत त्यांनी कोणकोणती कामं केलेली आहेत?
आत्तापर्यंत त्यांनी विद्यमान आमदारांनी एकही काम नाही, सगळी कागदपत्री काम आहेत. रस्त्याचा प्रश्न आहे, तुम्ही आता बघितलं असेल महूदनं येताना महूद रोडचा प्रश्न आहे आणि तालुक्यात नुसतं कागदपत्री काम आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. प्रत्यक्षात काही काम झालेलं नाही या ठिकाणी.
काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं यावेळेस कोण निवडून येऊ शकतं?
बाबासाहेब देशमुख.
काय परिस्थिती पूर्ण?
कारण बाबासाहेब देशमुखवर सगळं म्हणजे लोकांचं लक्ष आहे. कारण आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी एकही काम कुठलं सळलं केलं नाही, कुठल्या वाड्यावरचा रस्ता सळला नाही, नुसतं फक्त टक्केवारी नुसती घेतले, रस्ता तिथेच आहे, फक्त त्याचं बिल निघून टक्केवारी त्यांनी घेतलेले आहे.
विधानसभेतल्या आताचा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघातल्या नेमक्या समस्या काय काय आहेत?
समस्यामध्ये रस्ते, लोकांचे पाण्याचे, वीज वगैरे हे सगळे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी आतापर्यंत एकही शेतकऱ्याचा प्रश्न कोणी सोडवला नाही. आणि ह्यात म्हणजे जे आत दुसरं आहे महिलांचं वगैरे किंवा सध्या ह्या तालुक्यामध्ये गुन्हेगारीचं, हे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यात एक म्हणजे खुनाचं तर वगैरे प्रमाण लयच वाढले, दिवसा व्हायला लागलेत खून इथं. पहिले ह्या 55 वर्षात कधी कुठेही खून झालेला नाही, कुठल्या महिलेवर किंवा कुठल्या ह्याच्यावर लोकांचं म्हणजे काही हे नव्हतं. बाहेरून लोक इथे यायची की हा तालुका म्हणजे एक चांगला तालुका आहे म्हणून, आता इथून लोक बाहेर चाललेत राहायला, अशी परिस्थिती झाली या तालुक्याची 5 वर्षात.
पण असं म्हटलं जातं की शहाजी बापू पाटील यांच्यामुळं हा जिल्हा लोकप्रिय झाला आहे. तुम्हाला यावर काय सांग?
लोकप्रिय नाही तर लोकप्रिय या तालुक्याचं एवढं वाटोळं झालं आहे. गणपतराव देशमुख ही 55 वर्षे ह्या सांगोला तालुक्याचे आमदार होते आणि जगात नाव, भारतात नाव होतं, भारतात असून जगात नाव होतं. असं म्हणजे एक ही शिंतोडा त्या माणसानं कधी उडवून अंगावर घेतला नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहे ती त्यांचे नातू आहे, ते राज्यातला 2 नंबरचा डॉक्टर आहे हो डॉक्टर बाबासाहेब देशमुख. आपले हृदय रोगतज्ञ, हृदयाचा ऑपरेशन करणार, राज्यातला 2 नंबरचा डॉक्टर आहे. ही 100% जनतेला न्याय देणारा माणूस आणि 100% काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे. ही चांगल्या मताने निवडून येणार डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
पण आता मी बाहेरही बघते तर लोकांचं म्हणणं आहे की शहाजी बापू पाटील यांची हवा आहे. तुम्हाला काय वाटतं?
शहाजी बापू पाटील यांनी ह्या 1995 साली निवडून आले. ह्या तालुक्याचा खरा प्रश्न होता पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न 1995 साली टेंभू म्हैसाळ योजना भारतीय जनता पार्टी शिवसेना युती सरकार असताना या सरकारने इथं मंजूर करून आणली. पाण्याचं काम जवळजवळ या तालुक्यातलं 70% झालेलं आहे. विजेचा प्रश्न कसलाही राहिलेला नाही. परत लाडकी बहीण योजना इथं जास्तीत जास्त महिलांना या सांगोला तालुक्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैसे प्राप्त झालेले आहेत. तसं शहाजीबापूचं काम ह्या 2 पंचवार्षिकला अतिशय चांगलं आहे, त्याबद्दल काय दुमत नाही.
मग काय शहाजी बापू पाटीलला सपोर्ट करणार?
हो, शहाजीबापू निवडून यायला पाहिजे, आमचं मत शहाजीबापूलाच असणार.
एक मिनिट आहे. लाडके बहिणीला 1500 दिले आणि दाजी एक खिशातनं 10,000 चालले आहेत. तेलाचा डबा 1300ला होता, 1500ला.
लाडक्या बहिणीला 7,500 रुपये आतापर्यंत जमा झाले.
दोन मिनटं मी बोललो का मध्ये? मी मध्ये बोललो का? मी मध्ये बोललो का? बहिणीला दिले तर 1500 रुपये, पण दाजी एक खिशातनं 10,000 चालले आहेत ना.
आणखीन काय समस्या आहे मतदारसंघातल्या?
माझं बोलू दे की मला.
काय बाबासाहेब देशमुख निवडून येते 100%.
बाबासाहेब देशमुख.
सर.
तुमचं काय म्हणणं आहे?
सोयाबीन सूर्यफुलाचं उत्पादन कमी झाल्यामुळे तेलाचा दर वाढले दिपावळीत, त्याला सरकार जबाबदार राहू कसं शकतं?
त्याला दर वाढल्यामुळे तेल मागलं म्हणून हे म्हणतात भाऊजीच्या खिशातून पैसे चालले. लाडक्या बहिणीला 7,500 रुपये आजपर्यंत खात्यावर जमा झाले.
बाबूजी खिशातनं नाही, दाजी खिशातनं.
जळी ज्वारीचा आजपर्यंत या सांगोला तालुक्यात एकाला एक रुपयाही मिळाला नाही. उभ्या महाराष्ट्रात ह्या सांगोला तालुक्यात जळी ज्वारीचं जळीतग्रस्तांना पैसे आतापर्यंत मुबलक प्रमाणात शेतकऱ्यांना प्राप्त झाले. शेतकऱ्यांना मोफत वीज दिली जाते. एवढ्या या सगळ्या योजना भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीने तर राबवलेली आहे.
लाडक्या बहिणीचं इलेक्शनच्या आधी 2च महिने का लाडकी बहीण ना, अगोदर लाडकी बहीण दिसली नाही का? गॅस आणि 1200 वर नेला तेव्हा यांना लाडकी बहीण दिसली ना? इलेक्शनच्या आधी 2 महिन्यांना लाडकी बहीण दिसले, ह्याच्या अगोदर यांना लाडकी बहीण दिसायला पाहिजे होती. ह्यांचं खरंच जर लाडक्या बहिणीवर प्रेम असेल तर.
इकडे
बोला.
तालुक्यातल्या पाणी प्रश्नावर आता मित्रांनी सांगितलं, महागाईवर सांगितलं. ज्यावेळेस आबासाहेब होते त्यावेळेस आबासाहेबांनी भाई स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी टेंभू असेल, म्हैसाळच्या योजनेचं पाणी मंजूर करून घ्यायचं काम केलं आणि ह्या तालुक्यात पाण्याचं कॅनल वगैरे त्यातर्फे पाणी आपल्या तालुक्याला दिलं. पाणी देण्यामध्ये आबासाहेबाचा सिंहाचा वाटा आहे असं आम्ही सांगत नाही, भाजपचे नेते आणि मागील मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणतात आणि नितीन गडकरी साहेब देखील सांगतात की आबासाहेबामुळं सांगोला तालुक्याला पाणी आलेलं आहे.
अच्छा. दीपक साळुंखे पण, एक मिनिट, दीपक साळुंखे पण इथे उभे रिंगणात आहेत, तिरंगी लढत असणार आहे.
ही गोष्ट योग्य आहे.
तुम्हाला काय वाटतं की कोण उमेदवार असेल, कुणाच्या अंगावर गुलाल पडेल,
बाबासाहेब देशमुख.
कशावरून?
त्यांचं काम चांगलं आहे आणि कसं आहे, <clears throat> ही कोण जरी असली तर ह्यांना निधी कमी पडतो हप्त्याला. तसं त्यांचं कसं आहे, 55 वर्ष त्यांच्या आजोबांनी हे तालुक्याला आमदारकी भोगल्यामुळं ते अशी हपापलेली माणसं नाही ती, किंवा त्यांची जनतेची नाळ जी आहे, जनतेशी त्यांची नाळ आहे ती कधीच तुटली नाही आतापर्यंत आणि ती तुटू पण देणार नाही, कारण ती अतिशय सुशिक्षित आहे ती. त्याच्यामुळं बाबासाहेब देशमुख चांगल्या मतांनी निवडून येणार.
मतदारसंघात नेमक्या कोणकोणत्या समस्या आहेत?
मतदारसंघात काहीच पाणी, रस्तं ही समस्या, दुसरं काय, आणि दहशत. तर बाबासाहेब देशमुख निवडून आलं तर दहशत पूर्ण मावळून जाईल.
अच्छा.
हां.
पाण्याची जी समस्या आहे ती पाण्याची समस्या शहाजी बापूंनीही सोडवण्याचा प्रयत्न केला.
आणि शहाजी बापू 2 वेळा आमदार झाला. एकदा झालं 192, आता झालं 764. शहाजी आता तुम्हाला त्यांनी सांगितलंच की नितीन गडकरी साहेबांनी काय सांगितलं, देवेंद्र फडणवीसनं काय सांगितलं, ते आबासाहेब जवळ त्यासाठी 38 वर्ष झटल्या ते. तेव्हा ते ते किती जागेला टप्पा येतं तेवढं त्यांनी सांगू द्या फक्त. त्याला त्या कृष्णा खोऱ्याचं पाणी जे आलं त्याला किती जागेला टप्पा येतं, किती बोगदा येतं आणि कुठनं उकरलं एवढं सांगू द्या.
काय म्हणणं आहे तुमचं यावर?
भाई गणपतराव देशमुख ज्या वेळेला आमदार होते त्यावेळेला त्यांनी प्रयत्न केलेलं प्रयत्न आमच्या सरकारकडे भारतीय जनता पार्टी शिवसेना युती सरकारकडे त्यांनी नितीन गडकरी साहेबाकडे केलेले आहे प्रयत्न. मनोहर जोशी साहेबाकडे त्यावेळेचे पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांच्याकडे त्यांनी त्याबाबत वेळोवेळी जाऊन भेटी घेतलेली आहेत. त्याबद्दल आमचं दुमत नाही.
60-40%
या तालुक्यात विद्यमान आमदारानं असं ऑफिस चालू केले, तहसील ऑफिस असेल, हे मागं भूमी अभिलेख ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, तर ह्या सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी मजूर जर त्या ठिकाणी गेला तर त्यांचे ते हेळणी होते, त्यांना त्या ठिकाणी कामं होत नाहीत. कारण का कामं होत नाहीत तर पोलीस स्टेशनचं असेल, तहसीलदारचं असेल, इथल्या अभिलेख कार्यालयाचं असेल, सगळं 60 आणि 40% हप्ता तिकडं त्या प्रतिनिधी लोकप्रतिनिधीला दिला जातो. त्यामुळं लोकांची कामं होत नाहीत. आणि पाण्याचा प्रश्न राहिला तर पाणी यांनी सोडलंच नाही, आबासाहेबांनी पाणी सोडलेलं आहे. या उलट ह्या तालुक्यामध्ये एक वाळूचोर संघटना यांनी स्थापन केली. त्या त्या चोरीच्या माध्यमातून तहसील कार्यालयाला असेल, त्या विद्यमान आमदारला असेल, हप्ता जातो आणि ह्या तालुक्यातला तरुण बेरोजगार आहे त्याला बिघडवण्याचं काम या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, बेरोजगारीचा प्रश्न तर अख्ख्या महाराष्ट्रात आहे, सरकार भाजपचं आहे, तर बाबासाहेब जर कधी निवडून आले तर हा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे का?
100% बाबासाहेब एक 2 नंबरचे डॉक्टर आहेत राज्याचे, ते जाणून घेत आहेत समस्या. रोजगाराचा इथला समस्या असेल, रोजगारासाठी भाई आबासाहेबांनी पूर्वी एक सूतगिरण, पुरुषांच्या आणि महिलांचे सूतगिरण स्थापन केले. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल, याच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं, रोजगार देण्याचं काम त्यांच्या आजोबापासून या ठिकाणी झालेलं आहे. आणि बाबासाहेब देशमुख ते पुढे व्यवस्थित काम करतील आणि तालुक्याचा विकास करतील अशी आम्हाला खात्री आहे.
विचारांचे तहसीलदार असतील, PI असतील, खोटं गुन्हं, मला वाटतं या तालुक्यात गेल्या 5 वर्षात 48 मर्डर आहेत आणि त्यात एका PSIचा मर्डर आहे, APIचा. म्हणजे हे असं करून तालुका पूर्ण असा भकास करून ठेवला आहे. रोड असतील किंवा कुठली बांधकामं असतील, ठेकेदारांना 10%, 15%, काय काय कामात 50% सुद्धा खाल्ल्यात ब्लॉकसारख्या कामात. म्हणजे ही तालुका निकृष्ट दर्जाची कामं केली, त्यामुळे लोक ह्यांना वैतागले ती. आणि फक्त आता 30 ते 40 हजाराच्या मताधिक्यानं बाबासाहेब देशमुख हेच निवडून येणार.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की शहाजी बापूंच्या जो मतदारसंघाचा काळ होता, जो उमेदवारीचा काळ होता, आमदार म्हणून त्यांनी जो वेळ इथे घालवला, तर त्यामध्ये दहशतवादी वाढली आहे. आणि हे पण असं ऐकलं जात आहे की शहाजी बापूंनी भरपूर निधी आणला इकडे.
निधी तीच सांगितलं हो, निधी आणलाय त्यातलं टक्केवारी ह्याला टक्केवारीलाच पुरलं नाही. तर म्हणजे नुसते 5-6 ठेकेदार होते, ह्यांनाच पैसे 100 कोटीची कामं, त्यातनं ह्यांचंच पैसे काढायचं, निकृष्ट दर्जाची कामं. तुम्ही कामं बघू शकता तालुक्यात 3 महिन्यापूर्वी एखतपूरला केलेला रोड कसा पाहिजे ते आता तिथं डबरी पडली ते अशी ह्याच्या गुडघे एवढी डबरी आहे तिथं आता सध्या चालूला. काय काय ब्रिज असं हातानं उकरलं तर 3 वर्षापूर्वी या बातम्या द्या बघा, म्हणजे न्यूजवाल्यांनी केलेला असं निकृष्ट दर्जाची ब्रिज ही बनवली त्यांनी.
तसं पाहिलं तर महायुती सरकारने भरपूर योजना राबवलेल्या आहेत, तर त्याचा किती फायदा इकडच्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या लोकांनी घेतला?
महायुतीनं बऱ्यापैकी योजना राबवल्या त्या, पण ह्याचा फायदा फक्त शहाजी बापू पाटलांनी स्वतःच केला आहे, स्वतःचा आणि ठेकेदारांचा.
एकंदरीत काय समस्या आहे पूर्ण मतदारसंघात?
मतदारसंघात आता परिस्थिती पूर्ण बिकट आहे. असं लोकांना काम नाही कुठल्या गोष्टीचं, असं म्हणजे उद्योगधंद्याचं ही म्हणला तर काहीच नाही. नुसती पाणी आणलं, हे आणलं, ते आणलं म्हणते ती, पण पाणी ऑलरेडी गणपतराव देशमुखांनी पाण्यासाठी लय मोठा संघर्ष केला, हे तालुक्याला माहीत आहे, ह्यांनी सांगायची गरज नाही. नुसतं हां, आणि आपले भाजपचे देशाचे नेते गडकरी साहेब इथे येऊन गेलेत, त्यांनी पण सांगितले आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना सुद्धा इथं सांगोल्यात सुद्धा येऊन सांगितले की पाण्यासाठी कोणी संघर्ष केला आहे ते.
एकंदरीत आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता, मतदारसंघाची लोकसंख्या पाहता तुम्हाला काय वाटतं की किती मतदानाने बाबासाहेब देशमुख निवडून येतील?
बाबासाहेब देशमुख कमीत कमी 30 ते 35 हजारांनी निवडून येईल, जास्तच मतांनी येईल, पण कमीत कमी तेवढ्या मतांनी निवडून येतील. काल आमच्या होलार समाजाचा एक नेता येऊन तालुक्यात गेला आणि ते सांगतात 80% होलार समाज माझ्या पाठीमागं आहे. तसं काय सुद्धा नसून त्यांनी 80 फक्त माणसं उघड घेऊन जाऊन दावावं. होलार समाज हा पूर्वीपासून शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमागं आहे आणि 100% शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमागंच राहणार, एवढंच सांगतो.
प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार एक म्हणजे एक लोकांनी स्वतः निवडणूक हातात घेतली आहे, त्यामुळे प्रचाराचा काही विषयच राहिला नाही.
काय परिस्थिती मतदारसंघात?
सांगोल्यात बाबासाहेब देशमुख येतील ह्यावेळेस.
कोणकोणते प्रश्न सॉल्व्ह केलेत?
नाही, बाबासाहेब आता नवीन चेहरा आहे, त्यांनी प्रश्न सॉल्व्ह करायचा विषय नाही, पण ते काय झाले, सुशिक्षित आहेत. आणि दुसरी गोष्ट, ही बापूचं जी निधी आणला निधी आणला म्हणते ती, ही निधी फक्त 4 टक्क्यांसाठीच त्याचा फायदा झाला आहे, तालुक्याला अजिबात ह्याचा फायदा झालेला नाही. असं.
शेकापचा बालेकिल्ला म्हटला जातो, बाबासाहेब देशमुख तुम्हाला कितीदा इकडे येऊन भेटतात काय?
बाबासाहेब देशमुख कायम आमच्या संपर्कात असतात, सुखदुःखात असतात, कोणाची काय अडचण असेल, आणि आमदार झाल्यावर तर ती 100% आमची चांगली कामं करतील, ही विश्वास आहे आम्हाला.
तरुणांना बेरोजगारी वगैरे हे सगळे इथले प्रश्न आहेत, बाबासाहेब देशमुख आल्यानंतर हे सोडवले जातील?
हो, 100% MIDC ते आणणारच आहेत सांगोला तालुक्यातल्या तरुणांसाठी. आणि काय झाले, सहकारी संस्था चांगल्या पद्धतीने चालवण्याचा अनुभव भाई गणपतराव देशमुखांना आहे. ह्याने काय केलं, शहाजी बापूंना राधाकृष्ण दूध संघ काढला, घर भरलं, विकून टाकले जागासुद्धा. तुळजाभवानी सुतगिरणी काढली, त्याचं बी लोकांचं शेअर्स दिलं नाही तर ती बी तसंच केलं. पतंगराव कदम बँक काढली होती, तिची बी वाट लावली, सगळी घरं भरली ती. आणि सांगोला साखर कारखाना दुसरा गडी एक उभा राहिला, या आमदारकी स्वप्न पडायला लागली ती. आज कारखाना गोरगरीब शेतकऱ्यांचं शेअर साईज 25 वर्ष दुसऱ्या ताब्यात दिला आता भाड्यानं, त्यामुळे ह्यांच्याकडे ह्यांना मतदान होणारच नाही. बाबासाहेब देशमुख
म्हणजे शेकाप हा बालेकिल्ला राखणार.
राखणार आणि 40,000 पुन्हा विजय असणार शेकापचा.
काय सांगाल, तरुण उमेदवार म्हणून तुम्ही आता कितव्यांदा मतदान करणार?
मी दुसऱ्यांदा मतदान करतोय.
मागच्या वेळी कोणाला केलं होतं?
मागच्या वेळी मी तुतारी sharad pawar.
अच्छा, काय शिकतो तू?
मी BCS first year.
अच्छा, ह्यावेळेस कुणाला मतदान करायचं?
यावेळेस आम्ही बाबासाहेब देशमुख.
का बरं ते?
बाबासाहेब देशमुख आमच्या तरुणांसाठी चांगला उमेदवार आहे, त्यामुळे आम्ही बाबासाहेब देशमुख यांना मतदान करणार.
का बरं, म्हणजे नेमकं काय काय प्रश्न सोडवले किंवा तुम्हाला भेटतात की काय नेमकं कशा?
नाही, बाबासाहेब देशमुख हा तरुण पिढीसाठी चांगला उमेदवार आहे आणि ते तरुणांची कामं करतील असं आम्हाला वाटतं आहे.
अच्छा, काय शिकतो तू?
BCS first year.
अच्छा, शिक्षणाला खर्च विर्च किती येतो तुला?
शिक्षणाला माझ्या इयरली येतो एक 50-60 हजार येतो.
शिक्षण झाल्यानंतर काय करायचं?
शिक्षण झाल्यानंतर मी कंपनीज प्लेसमेंट.
अच्छा, नोकऱ्या आहेत का बाहेर?
नोकरी आता काय गेल्याशिवाय कसं कळणार तिथवर, अजून मी पोचलो नाही तिथवर तर.
तरी आजूबाजूची परिस्थिती वगैरे पाहून काय वाटतं?
आजूबाजू परिस्थिती पाहता नोकऱ्या तशा कमीच आहेत बरं का. तरुणांची बेरोजगारपणा जास्त आहे आपल्या इंडियामध्ये.
मग कसा उमेदवार पाहिजे?
उमेदवार बाबासाहेब देशमुखच पाहिजे सांगोला तालुक्याला तर.
बाबासाहेब देशमुख जर निवडून आले तर तुमचे जे तरुणांचे जे प्रश्न आहेत की बेरोजगारी ह्या त्या गोष्टी, हे सगळ्या सॉल्व्ह होणार आहेत का?
सॉल्व तशा कोणच करू शकत नाही, पर प्रयत्न तर करतील बाबासाहेब देशमुख हां.
असं तुम्हाला वाटतं? तुम्ही काय सांगा, कोण निवडून येईल?
बाबासाहेब देशमुख 100%.
बाबासाहेब देशमुख.
तुमचं काय म्हणणं आहे काका?
आपलं देवबाबा.
शहाजी बापू का बरं नाही?
नाही.
शहाजी बापूंचं तर नाव घेतलं जातं आहे की शहाजी बापू निवडून येतील.
नाही, शहाजी बापून आपलं काहीच काम केलं नाही.
शहाजी बापूंनी निधी आणला असं ऐकलं मी.
निधी आणला, समाज मंदिर आणलं, कुठं निधी दिला, काय केलं जनतेसाठी? गोरगरिबासाठी त्यानं काहीच केलं नाही.
मग बाबासाहेब देशमुख पुढचे प्रश्न सोडवतील तुमचे?
आमचे नाही सोडवत बाबासाहेब, आपला देवबाबा साळुंखे पाटील एक म्हणून येता.